रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांनी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार व खासदार संजय काका पाटील यांना रामदास आठवले यांच्या आदेशानुसार पाठिंबा जाहीर केला. हा पाठिंबा देण्यासाठी आठवले गटाचे जगन्नाथ ठोकळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यांनी आपले मनोगत व्यक्त करताना संजय काकांनी केलेले काम हे जिल्ह्यामध्ये भरीव असे आहे. त्यांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणे प्रगती केली आहे. त्यामुळे आम्ही संजय काका यांच्या मागे आहोत व त्यांचा प्रचार आम्ही सुरू केलेला आहे. यावेळी सांगलीचे खासदार संजय काका पाटील, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, दीपक बाबा शिंदे, शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मानणारा जो वर्ग आहे आमच्या समाजातला तो इतका ऍक्टिव्ह आहे की आम्ही संजय काकाच्या पाठीमागं 10 वर्षाच्या पाठीमागं बी होतो, आत्ता बी राहणार. आणि काकांना आमच्या भागातनं लीड किती दिलेला आहे ती काकांना बी माहिती आहे आणि ह्या टायमाला बी त्याच्या जादा लीड देण्याचं आम्ही काम करणार.
ज्या वेळेला आज दिवसभर आम्ही फिरत होतो, मग संध्याकाळी 5-5:30 वाजता आपण प्रेसला बोलवावं असं ठरलं. मलाही आठवले साहेबांचा निरोप आला. ही सगळी मंडळी आली. त्यावेळी श्लोक माझ्याबरोबर होते. मला जी माहिती दिली, श्लोकनं स्वतः त्याच्या आईची शुगर वाढलेली आहे म्हणून तो मगाशी गेला. दुपारी माझ्याबरोबर तो अर्धा तास होता आणि तुम्हाला माझ्याबरोबर प्रचारामध्ये ही सगळी मंडळी आहेतच आणि श्लोक पण आहेत, उद्यापासून तुम्हाला दिसतील.
अगदी जोमानं गेले 8 दिवस आम्ही कमळाचा प्रचार जिल्ह्यात करीत आहोत आणि काका 100% निवडून येणार ह्या तीळ मात्र शंका नाही. आणि रिपब्लिकन पक्षाची इच्छा आहे की काका केंद्रीय मंत्री व्हावे. या पद्धतीनं आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये कमळाचं चिन्ह सर्वांना पटवून द्यायला लागलोय. आणि आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय जनता पार्टी आम्ही या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतोय.
आठवले साहेबांची सभा पण लागते.
आठवले साहेबांचा दुपारी मला निरोप आला. या मंडळींची माझी साधारण 2:30-2:45 दरम्यान भेट झाली. आज दिवसभर सांगली विधानसभा मतदारसंघातल्या सर्व बूथ ठिकाणी एक एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सगळे आमदार साहेब आहेत, आम्ही आहे, शेखर भाऊ आहेत, या ठिकाणी उपस्थित असलेले दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर आहेत, धीरज सूर्यवंशी आहेत, सर्व नगरसेवक आहेत. आम्ही सगळी मंडळी फिरतोय. प्रतिसाद अतिशय चांगला आहे. मी मगाशी आल्या आल्या थोडंसं आपली दिलगिरी व्यक्त केली, पण काही ठिकाणच्या कार्यक्रम संपायला वेळ झाला, मधून उठून येता येत नाही म्हणून यायला उशीर झाला म्हणून दिलगिरी व्यक्त केली. या मंडळींची माझी दुपारी भेट झाली.
त्यामध्ये विवेक कांबळेंचे चिरंजीव श्लोक सुद्धा होते आणि ही सगळी प्रमुख मंडळी मग आपणाला या ठिकाणी जी बसलेली आहे ती सगळी प्रमुख मंडळी होती, त्यांचा पाठिंबा आहे. आणि मी आज संध्याकाळी 10:45 11 नंतर मला साहेबांनी फोन करायला सांगितलेला आहे. मी साहेबांची सभा मागितलेली आहे आणि ती सभाही आपणाला लवकर मिळेल.